सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कुलगुरू कारभारी काळे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राज्याचे कॅबिनेट मंत्री संजयराव बनसोडे, लातूर लोकसभेचे खासदार माननीय सुधाकरजी शृंगारे, लोकप्रिय आमदार सगळ्यांचे मित्र अभिमन्यूजी पवार, या कार्यक्रमाचे संयोजक मंडळीमध्ये सगळा मित्रपरिवार, विशेषतः गेल्या 8 दिवसापासून सुधीर धुतेकर, प्रवीण कस्तुरे, जगन्नाथ पाटील असे सर्व मित्रमंडळी मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमासाठी प्रयत्न करत आहेत. ते माझे मित्र. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले संभाजीनगरहून आलेले माझे मित्र विवेकजी देशपांडे, माझे बंधू सुहास सरदेशमुख, उपस्थित या सभागृहातले माता भगिनी, व्यासपीठावरील मान्यवर, आजचा हा एक हृदय सोहळा खूप दिवसापासून सुधीरचा, जगन्नाथ पाटलांचा आणि त्यांचा आग्रह होता आणि म्हणून मी खूप जड अंतःकरणाने त्यांना ठीक आहे बाबा, तुम्हाला करायचं असेल तर करा, पण आपण त्याच्यामध्ये जोडून माननीय कुलगुरूंचं, देशाचे जे लाडके पंतप्रधान आहेत पंतप्रधान मोदीजी यांनी जे नवीन शैक्षणिक धोरण सगळ्या देशासमोर मांडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठी शैक्षणिक क्रांती या नवीन शैक्षणिक धोरणातून होणार आहे, तर तो विषय माननीय कुलगुरू मांडतील आणि मग आपण हा सत्कार करूया असं ठरवून आम्ही हा सत्काराचा कार्यक्रम आम्ही माझी मान्यता दिली. खरं म्हणलं तर अनेक वक्त्यांनी बोललेले आहेत, माझ्या यशाचं गौरव केला, परंतु बाबा आमटे असं म्हणायचे की यशस्वी व्हायला एका माणसाचा निश्चय लागतो, पण हजारोंचं सहकार्य लागतं. हे हजारो सहकारी या प्रत्येक कार्यक्रमामध्ये अत्यंत कष्टाने, अत्यंत प्रयत्नपूर्वक याच्यामध्ये सामील व्हायचे. प्रत्येक व्याख्यानमाला असेल तर आधी दयानंद सभागृह होण्याच्या पूर्वी आमची व्याख्यानमाला तयार व्हायची, तर ती व्याख्यानमाला तर खूप अवघड होती. म्हणजे सतरंजा टाकायच्या, बसायची व्यवस्था करायची, पुन्हा सतरंजा न्यायच्या, रोजच्या रोज टाकायच्या, म्हणजे खूप अवघड काम व्याख्यानमाला चालवणं असं होतं. त्याही काळात आमच्या सगळ्या नवनिर्माणच्या टीमनी खूप मोठं सहकार्य केलं, म्हणून या सगळ्या व्याख्यात्यांची व्याख्यानं म्हणजे एक संस्कृती जी होती की व्याख्यानं ऐकायची नाही, त्या व्याख्यानाला जायचं नाही, एक नवीन संस्कृती आम्ही या नवनिर्माणच्या माध्यमातून केली. आणि व्याख्यानाला आपल्यापैकी अनेक जण त्यावेळेस हजर असतील तर अगदी 2-2, 3-3 हजारचा मॉब ही व्याख्यानं ऐकायला येत असत.
या सगळ्या यशामध्ये जसं हजारोंचं सहकार्य आहे, त्याचे माझे तीर्थरूप कैलासवासी आईवडिलांचाही खूप मोठा वाटा माझ्या या प्रयत्न घडणीमध्ये आहे. त्याचबरोबर गुरुजनांचा आहे. संघाचा स्वयंसेवक झाल्यापासून संघाच्या अनेक प्रचारकांचा सहवास मला जो लाभला, जवळून त्यांचा अनुभव घेता आला, त्यांचाही याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन आपण कार्यक्रम करत होतो म्हणून ते आपल्याला यश मिळत होतं. हे सगळं करत असताना जो अशा आजच्या मित्रमंडळींनी हा कार्यक्रम आयोजित केला, असे अनेक मित्रमंडळी या सगळ्या कार्यक्रमाला सहकार्य करायचे. मित्र म्हणून आमची ती भावना असायची की हा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे. त्यातले अनेक जण मित्र काही संभाजीनगरहून आलेले आहेत, काही लातूरचे आहेत, काही धाराशिवचे आहेत, काही अंबाजोगाईचे आहेत, या कार्यक्रमाला मुद्दामून आवर्जून या उपस्थित आहेत. खरं म्हणलं तर या कार्यक्रमामध्ये अनेक जणांचा सहभाग आहे, परंतु हे करत असताना आपण जे भगवद्गीतेमध्ये कर्म म्हणतो, कर्माचा सिद्धांत म्हणतो, सुधीरनी जो कर्मयोग वगैरे सांगितला, तर खरं तर प्रत्येक माणसाला म्हणजे आज या समितीने एक पुस्तक सुहास सरदेशमुखांना आणि कुलगुरूंना भेट दिलं आहे, त्याचाही मी उल्लेख करणार आहे. पण तत्पूर्वी उपनिषदामध्ये एक सांगितलं आहे की आपल्याला 100 वर्ष कर्म करण्याचा अधिकार आहे. कुर्वन्नेव कर्माणि जिजीविषेत शतम समाः, एक एक न कर्म लिप्यते नरे असं म्हणलेलं आहे. तर न कर्म लिप्यते नरे म्हणजे आपण काही जरी कर्म केलं तर शेवटी ते मी केलं मी केलं असं आपण घोकणी न लावता कुठलंही कर्म आपण केलेलं हे कर्म चिकटून घ्यायचं नसतं असं उपनिषदाच्या दुसऱ्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याच भावनेने आजचा हा जो काही कार्यक्रम केला, आपण सगळ्यांनी कर्माचा उल्लेख केला, तर उर्वरित आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाला 100 वर्ष जगण्याचा अधिकार आहे, परमेश्वर ते ठरवतो. म्हणजे जेवढे काही वर्ष आयुष्य मला मिळेल त्यामध्ये कुठलंही कर्म न लिप्यते न कर्म लिप्यते नरे या भावनेतूनच माझ्याकडून होईल याची मी आपल्या सगळ्यांना एक ग्वाही देतो. मग जे म्हणालो मी की शिमॉन पियर्स हा वय वर्ष 93 पर्यंत जगला तो, आणि वैशिष्ट्य असं आहे की इस्रायलच्या अनेक पदं ही शिमॉन पियर्सला मिळाली. डिफेन्स मिनिस्टर होते, पंतप्रधान होते, 2-3 वेळेस पुन्हा पंतप्रधान झाले. आणि वयाच्या 83व्या वर्षी आपली जी सगळ्यांची भावना असते की 60 वर्ष झाले म्हणजे रिटायर, 70 वर्ष झाले की रिटायर, आता मी काय करायचं, तर हा कुठलाही प्रश्न शिमॉन पियर्सनी कधी मनातही आणला नाही. आणि वयाच्या 83व्या वर्षी ते इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष झाले. वयाच्या 92व्या वर्षापर्यंत ते राष्ट्राध्यक्ष म्हणून राहिले.
आणि त्याच्यानंतर 92व्या वर्षाच्या नंतर आपण पुन्हा देशासाठी काय करायचं, म्हणजे देशभक्ती काय असते ही इस्रायलकडून तर शिकावीच, पण त्यातल्या त्यात शिमॉन पियर्सनी वयाच्या 93व्या वर्षी म्हणजे मृत्यूच्या पूर्वी आधी 4 महिने आधी जगभरातल्या सगळ्या स्टार्टअप उद्योजकांचं एकत्रीकरण केलं आणि त्यांचं एकत्रीकरण करून त्यांनी एक मोठं वर्कशॉप घेतलं आणि सगळ्या जगातल्या उद्योजकांना आवाहन केलं की त्यांनी इस्रायलमध्ये उद्योजक टाकावा. म्हणजे देशभक्तीचं एक मूर्तिमंत रूप हे या 93व्या वर्षापर्यंत जगणाऱ्या तरुण शिमॉन पियर्सचं आहे. त्यांचं जे पुस्तकाचं नावच आत्मचरित्राचं आहे की no rooms for the small dreams. की कुठलीही आपण व्यक्त करतो की आपण महत्वाकांक्षी आहोत हे आहे, तर असं काहीच नाही आहे. प्रत्येकाने स्वप्न ही ठेवली पाहिजे की मला हे करायचं आहे, माझं हे राहिलेलं आहे. म्हणजे आपण बकेट लिस्ट म्हणतो तसं आपण प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही स्वप्न राहिलेले असतात. आणि त्याचा सिद्धांत त्यांनी असा मांडला की no rooms for the small ड्रीम्समध्ये की आपली ड्रीम्सची संख्या ही वाढलेली पाहिजे आणि अचिव्हमेंटची संख्या ही कमी असली पाहिजे. म्हणजे आपल्या मनामध्ये सांगत असताना जर अचिव्हमेंटची संख्या जर जास्त असेल आणि ड्रीम्सची संख्या कमी असेल तर मग त्याला वार्धक्य आलं असं समजायचं आणि त्याला काही आयुष्यात करायचं नाही. परंतु शेवटपर्यंत आपल्या मनामध्ये जर ड्रीम्स असतील आणि मी हे केलं मी केलं अशी भावना न कर्म लिप्यते नरेची भावना असेल तर नक्कीच माणूस मला वार्धक्य येत नाही, शेवटपर्यंत तो तारुण्यावस्थेत राहतो. त्याचं शरीर, मन, बुद्धी जे गीतेत सांगितलेलं आहे ते नेहमी कार्यरत असतं. त्यामुळं अनेक जणांचे आपण उदाहरणं बघता येतील की जे 90च्या नंतर काम करतात. जसं AS राव म्हणून आपले एक सायंटिस्ट आहेत, ते इथून 60व्या वर्षी इन्स्टिट्यूट ऑफ बेंगलोर ऑफ सायन्समधून अमेरिकेत गेले, तिथं PhD केलं स्टॅटिस्टिक्समध्ये आणि नंतर त्यांना आता नोबेल प्राईज मिळालं. म्हणजे वयाच्या 85व्या वर्षी नोबेल प्राईज. आत्ता या शिमॉन पियर्सना देखील शांततेचं नोबेल प्राईज त्यांना मिळालं. अशा प्रकारची उत्तुंग व्यक्तिमत्व असतात. अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाचा आपण नेहमीच आदर्श घेतला पाहिजे. तो जीवनामध्ये जर आपण आदर्श ठेवला तर नक्कीच आपण काही केलं असं आपल्याला समजायचं कारण नाही. जे जे काही केलं ते आपल्या परमेश्वराच्या हातामध्ये जे काही असतं ते आपल्याकडून परमेश्वर करून घेत असतो. खरं म्हणलं तर मी माझ्या जीवनामध्ये अनेक गोष्टी ज्या शिकल्या त्या जसं संघापासून, आईवडिलापासून, तसं या व्याख्यानमालेच्या माध्यमातून देखील अनेक नेत्यांचा, अनेक कार्यकर्त्यांचा, सामाजिक कार्यकर्त्यांची उत्तुंग व्यक्तिमत्व ही मला रोज एक दिवस पाहायला मिळायची. आणि माझा आनंद जो असायचा, तो बौद्धिक दिवाळी असायची 3 दिवस व्याख्यानमाला, म्हणजे की रोज एका व्यक्तीसोबत संपर्क, त्याचे वैयक्तिक संदर्भ, त्यांचे वैयक्तिक काही गोष्टी समजणं, ते कसे मोठे झाले हे समजणं, असा एक प्रकारचा आनंद हा त्या 3 दिवसाच्या व्याख्यानमालेतून आम्हाला मिळत होता. त्यामुळं रोज रात्री आम्ही त्या वक्त्यांचं जेवण ठेवायचं काही ठराविक व्यक्तीसोबत, त्यांना त्याचा प्रचार ठेवावा असं त्या व्याख्यानमालेचं स्वरूप असायचं. त्यामुळे मला त्याच्यातूनही मिळालं. साहित्यामधून मराठवाडा साहित्य मंचाचं काम करायला सुरुवात केल्यापासून जी जी जबाबदारी दिली, जसं अनेक जणांनी सांगितलं की छोटी जबाबदारी मोठी जबाबदारी, तर संघ परिवारामध्ये अशी काही छोटी मोठी जबाबदारी काही नसते. जी जी जबाबदारी दिली त्याला आपण सोनं केलं पाहिजे. जसं भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या म्हणायचे की आपल्याला एखादं रेल्वेचं फाटक स्वच्छ करण्याचं काम जरी दिलं की ते इतकं स्वच्छ केलं पाहिजे की जगामध्ये तितकं कुठलंच स्वच्छ फाटक नसलं पाहिजे. इतकं तन्मयतेने आपण छोट्यातलं छोटं देखील काम करता आलं पाहिजे. तर त्याच भावनेने आम्ही काम करतो. त्यामुळे साहित्य मंचाचं जेव्हा काम करत होतो त्यावेळेस अनेक साहित्यिकांचा सहवास लाभला, अनेक साहित्यिकांची पुस्तकं वाचायला मिळाली, त्यांचं मोठं रूप पाहायला मिळालं. त्यामुळे अनेक गोष्टी या साहित्याच्या माध्यमातूनही मिळाल्या. त्यामुळे अनेक गोष्टी सांगता येतील, वेळेचा अभाव आहे. मला फक्त 5 ते 7 मिनिटच मलाही बाकींच्यासारखा वेळ दिलेला आहे. त्यामुळं जीवनामध्ये वागत असताना काही जणांनी सांगितलं किंवा अशी मोठी ऑफर होती, तशी मोठी ऑफर होती, परंतु दीनदयाळजी उपाध्याय ज्यांनी जनसंघाची स्थापना केली त्यांनी असं म्हणलंय की जीवनामध्ये अर्थाचा प्रभाव पण नसावा आणि अर्थाचा अभाव पण नसावा. जीवनामध्ये जर अर्थाचा प्रभाव असेल तर माणूस उन्मत्त होतो आणि जीवनामध्ये अर्थाचा अभाव असेल तर माणूस लाचार होतो. म्हणून दोघांचाही समन्वय साधण्याचा साधारणतः आत्तापर्यंतच्या जीवनामध्ये मी प्रयत्न केलेला आहे की कधी पैसा कमीही पडला नाही आणि कधी जास्तही झालेला नाही. त्यामुळं जेवढा मला शक्य आहे तेवढं द्रव्यदानही आम्ही दरवर्षी सामाजिक भूमिकेतून करत असतो. त्या द्रव्यदानाला घरच्यांची सगळ्यांची संमती असते, माझ्या मुलांची देखील त्याला साथ असते. त्यामुळेच आम्ही मंगलनिधी हा विवाहाच्या प्रसंगी जनकल्याण समितीला देऊ शकतो. थोडासा वास्तुशास्त्राचा बरीच चर्चा झाली. वास्तुशास्त्राचं वैशिष्ट्य असं आहे, आपल्या सगळ्यांनी असे अनेक प्रयोग वास्तुशास्त्राचे करून बघायला हरकत नाही, परंतु वास्तुशास्त्र हे जीवनामधलं एक अविभाज्य घटक आहे. जी चीनची जी प्रगती झाली त्या चीनच्या प्रगतीला मोठ्या प्रमाणावर तिथलं जे फेंगशू तत्त्वज्ञान आहे, फेंगशू वास्तुशास्त्र आहे, ते त्याला कारणीभूत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आधी चीन म्हणजे कुठंच आर्थिक क्षेत्रामध्ये नव्हता, पण तो एक बलाढ्य झाला आर्थिकदृष्ट्या. त्याचं कारण हे फेंगशूचं तत्त्वज्ञान वास्तुशास्त्र आहे. त्यामुळे आपल्याकडे भारतीय वास्तुशास्त्र खूप वर्षापासून, अनादी काळापासून भारतीय वास्तुशास्त्र आहे. हे ब्रह्मदेवाने निर्माण केलेलं वास्तुशास्त्र आहे. ब्रह्मदेवाने घर बांधत असताना प्रत्येकाला घरामध्ये जागा दिली. 84 दैत्य आणि दैव अशा आपल्या घरामध्ये राहत असतात. तर 84 दैत्यांना आणि 84 देवांना आपल्या घरामध्ये जागा दिलेली असते. तर आपण दैत्याच्या जागी बसायचं का देवाच्या जागी बसायचं हे ठरवण्याचं जे आहे ते वास्तुशास्त्र आहे. वास्तुशास्त्र म्हणजे पंचमहाभूताचं आहे. जी पंचमहाभूत आहेत, पृथ्वी तेज, आप तेज, आकाश, वायू, ही पंचमहाभूतं आणि अष्टदिशा.
फक्त आपल्याला चार दिशा माहीत असतात, पण ईशान्य, आग्नेय, वायव्य, नैऋत्य याही तितक्याच महत्त्वाच्या दिशा आहेत. त्यामुळं सूर्याचा प्रभाव तिथं असतो, ज्याला पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये आली पाहिजे. ती कधी दरवाज्यातून आली पाहिजे, कधी खिडकीतून आली पाहिजे. त्यामुळे दरवाजे कुठं करायचे, खिडक्या कुठं करायचा, हे थोडंसं शास्त्रीय त्याला आधार आहे. पण याचा अनेक जणांनी याचं संशोधन केलं आणि माझ्यासारखा इंजिनियर आहे, आपण म्हणाल की फालतूशास्त्र याचा कुठं विश्वास ठेवायचा का? पण मी अनेक जणांची घरं बघितली. घर बघितल्या बघितल्या समजतं की घरामध्ये कॅन्सर होणार आहे, कारण काय कॅन्सरच्या पेशी कुठं असतात हे वास्तुशास्त्रामध्ये आपले एक देशपांडे म्हणून नागपूरला एक कार्यकर्ते आहेत आणि ते कॅन्सर हॉस्पिटलला असताना त्याने आलेला प्रत्येक पेशंट पकडायचा, त्याचं घर जाऊन बघायचं आणि त्याला झालेला वास्तुशास्त्र, त्याला झालेला कॅन्सर तपासायचा. मग ब्रेस्टचा कॅन्सर कुठं होतो, मेंदूचा कॅन्सर कुठं होतो, पोटाचा कॅन्सर कुठं होतो, असं सगळं संशोधन त्यांनी करून ठेवलं आहे. आणि त्याची एक प्रकारची चेकिंग ज्याला म्हणतो, असं चेकिंग म्हणून मी अनेक ठिकाणी एक ॲज अन इंजिनियर म्हणून दोन भूमिकेत मी असतो की मी स्वतः इंजिनियर आहे, विज्ञानवादी आहे, त्यामुळे त्या वास्तुशास्त्रावर विश्वास ठेवायचा का नाही हाही प्रश्न असतो. परंतु अनेक जणांचं घरामध्ये आपण जे अनेक छोटे मोठे आजारपण, छोटे मोठे घात जे होतात, ॲक्सिडेंट्स होतात, त्याला हे आपल्या घराची वास्तू कारणीभूत असते. परंतु काही 100% वास्तू कारणीभूत नसते. त्याच्यामध्ये 33% वास्तू, 33% आपलं कर्म आणि 33% हे नशीब किंवा ज्याला जन्मपत्रिका म्हणतो ते असतं. आणि त्यातलं जे जे 60% होईल त्याच्याकडे तो वास्तुपुरुष हा अशी शक्ती आहे की तो कधीही म्हणत नाही. वास्तुपुरुष हा एक अनभिज्ञ आहे, जे तो यज्ञ समर्पित असल्यासारखा आहे. तो कधीही म्हणत नाही की एखादी घटना घडली तर ती माझ्यामुळे घडली. त्याच्यामध्ये तो साथ घेत असताना एक तर पत्रिकेची साथ घेतो, नाही तर आपल्या कर्माची साथ घेतो. त्यामुळं या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणून हे वास्तुशास्त्र होतं. त्यामुळं अनेक जणांचे जे घरांची मी पाहणी केली, दोन तीन उदाहरणं फक्त मी एक दोन उदाहरणं सांगतो की महात्मा गांधींचं जे पोरबंदरचं घर आहे ते महात्मा गांधी जगामध्ये जगप्रसिद्ध झाले. तर त्या पूर्वेकडचा जो भाग आहे इंद्रपदामधला, त्या इंद्रपदामध्ये दरवाजा आहे त्यांचा आणि त्याच्यामुळे त्यांना इतकी प्रसिद्धी मिळाली महात्मा गांधींना, ते अजूनही कुणी पोरबंदरचं घर बघायला हरकत नाही. पंडित नेहरू जे 17 वर्ष पंतप्रधान राहिले, ते अजूनही तीन मूर्ती भवन कुणीही बघावं, चारही बाजूला रस्ते आहेत. इंदिराचं घर असल्यासारखं ते घर बांधून घेतलं नेहरूजींनी, त्याच्यामध्ये पूर्ण वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना ते होतं. त्यांनी जेव्हा ते घर सोडलं त्याच्यामध्ये इंदिरा गांधीची बेडरूम देखील ही देखील नैऋत्येला आहे, त्यामुळे त्यानंतर पंतप्रधान झाल्या. अशा अनेक गोष्टी या वास्तुशास्त्रीय मूल्याच्या आहेत. सर्वात आपल्याला सगळ्यांना उदाहरण माहीत असले लातूर जिल्ह्यातलीच दोन उदाहरणं आहेत. मी स्वतः प्रत्यक्ष जाऊन बघितली तर शिवराज पाटील साहेबांचं जे घर आहे ते अनेक वेळेस आम्हाला प्रश्न पडायचा, त्यांना आम्ही निवडणुकीत पराभूत करायचा प्रयत्न करायचा. तेव्हा आम्ही सगळं त्यांच्याशी माझी थोडीशी जगन्नाथ पाटलामुळे मैत्री जेव्हा झाली तेव्हा आम्ही अनेक विषयावर चर्चा तास तास दोन दोन तास करायचं. आणि त्यांच्या वास्तू बघायची वेळ आली तर त्यांचं यशाचं गमक हे त्यांच्या वास्तूमध्ये आहे. आणि मग शेवटी नाईलाजानं मी म्हणलं की पाटील साहेब, तुम्हाला आम्ही पराभूत नाही करू शकलो, याचं कारण असं आहे की आपण कायम त्या इंद्रपदामध्ये बसता आणि इंद्रपदामध्ये आपण बसत असल्यामुळे घरामध्ये आम्ही त्याला पराभूत नाही करू शकलो. आणि जेव्हा ते पराभूत झाले तेव्हाही ते पुन्हा गृहमंत्री झाले, याचंही कारण त्यांच्या त्या घरात दडलेलं आहे.
घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये त्यांची जी शंकराची पूजा करण्याचं स्थान आहे ते अत्यंत पवित्र स्थान आहे. त्यामुळं सांगायचा उद्देश आहे अशा अनेक जणांची घरं आहेत. निलंगेकर साहेब जे मुख्यमंत्री झाले त्यांचंही घर असंच आहे की चारी बाजून आपण जाऊन बघा, चारी बाजून रस्ते, चारी बाजून रस्ते असल्यामुळं त्याच्यामुळे त्यांना यश मिळालं. जेव्हा विलासराव मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यावेळेस असंच घर होतं. नंतर त्यांनी ते दरवाजे बंद केले, तिथे भिंती बांधल्या, त्याच्यानंतर सगळा त्याचा परिणाम जो आहे की त्याचा दिसायला लागला. त्यामुळे अशा गोष्टी या आपण जर लक्ष दिल्या, अनेक जणांचे मृत्यू, अनेक जणांचे हे त्या वास्तुशास्त्रात दिसतात. त्यामुळे किमान आपलं घर सुखी असावं, वसुधैव कुटुंबकम आपण ही जी कल्पना मांडलेली आहे त्या वसुधैव कुटुंबकमच्या कल्पनेसाठी म्हणून आपण थोडासा सगळ्यांनी वैयक्तिक पातळीवर त्या भारतीय वास्तुशास्त्राचा अभ्यास केला तर आपल्या आपल्या लक्षात येऊ शकतं की काय आहे. त्याच्यामध्ये काही फार मोठा तत्वज्ञ, फार मोठी त्याच्यामध्ये हे असं काही लागायचं कारण नाही, परंतु आपल्याला घरात निगेटिव्ह एनर्जी कुठे आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जी कुठे आहे हे ज्या आपल्या घरात आपल्याला समजलं पाहिजे. हे सगळं करत असताना अनेक गोष्टींचा याच्यामध्ये उल्लेख करता येईल, परंतु त्या सिमन पियर्सनी सांगितलं किंवा सांगत असताना त्याला अनेक जणांनी प्रश्न केला किंवा आत्तापर्यंत तुम्ही हे सगळं केलं तर हे केलं तर यातलं सर्वात आवडतं काय तुमचं? तसं मला आज जर विचारलं कोणी किंवा तुमचं एवढं सगळं हे काही सांगता, साहित्य सांगता, भगवद्गीता सांगता, हे सांगता, ते सांगता, त्यामध्ये सर्वात मोठं कोणतं आहे? तर मी असं म्हणेन की जे जे काही झालं ते त्याला विचारलं. मग त्यांनी एका पेंटरचं उदाहरण सांगितलं की एका पेंटरनी खूप सुंदर सुंदर चित्र काढली होती आणि त्यातलं त्याला विचारलं की सगळ्यात सुंदर पेंट कुठलं आहे? तर ते पेंटर असं म्हणाला की मला या सगळ्या चित्रामध्ये कोणतंही सुंदर चित्र मला वाटत नाही, पण मी उद्या जे काढणार आहे चित्र ते उद्याचं चित्र माझं मात्र हे सुंदर असेल. आणि ते उद्याचं चित्र काय असेल याचा थोडासा आपण उहापोह करू की आत्ता बाटू विद्यापीठावर निवड झाली तर बाटू विद्यापीठावर निवड झाल्यानंतर अनेक भरपूर स्कोप आहे. तिथं बघितलं आम्ही 2-3 मिटिंगमधून की विद्यापीठ 500 एकर परिसरावर आहे, विद्यापीठाचं क्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये 350 B.Pharmacy colleges आहेत, ते या विद्यापीठाच्या अंडरमध्ये येतात. त्याचबरोबर जवळजवळ 150 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, त्यांचंही या कॉलेजमध्ये समावेश आहे. त्यामुळं या विद्यापीठाच्या याच्यामुळे जे आत्ता मोदीजी विकसित भारत मानतात आणि जे स्वतः कुलगुरू आज तो विषय बोलणार आहेत, तर 2047 विकसित भारत याच्या माध्यमातून अनेक ठिकाणच्या सोयी सवलती आपल्याला करता येणार आहेत. पण आपण ज्या गावामध्ये राहतो की स्वदेशी पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते जरी असलं तर स्वग्राम्य पूज्यते प्रभू असं जसं असतं, तर स्वग्रामामध्ये काय करणार? तर आम्ही सकाळपासून दुपारपासून माननीय कुलगुरूंच्या मागं लागलोय की लातूर एक मोठं शैक्षणिक हब आहे आणि आज सर लोकप्रतिनिधी सगळ्यांनी मागणी आपल्याकडे केलेली आहे, त्यामुळं आपण आपल्या बोलण्यात त्याच्याविषयीचा नक्कीच परामर्श घ्यावा. आणि लातूर, बीड आणि धाराशिव आज आम्ही त्याची प्राचार्याची कॉन्फरन्स घेतली होती, तर जवळ 60-65 प्राचार्य उपस्थित होते. त्यामुळे 60-65 कॉलेजेस हे इथं आहेत. त्यामुळे अन्य ठिकाणी जसं कोल्हापूरला एक सेंटर आहे, पुण्याला एक, नागपूरला एक आहे आणि संभाजीनगरला आहे. तर जसं संभाजीनगरला एक सेंटर हे औरंगाबाद जालन्यापुरतं होऊ शकतं, औरंगाबाद, जालना, नांदेड, परभणी, आणि लातूरला एक सर सेंटर खूप मोठं आवश्यक आहे. तर लगेचच्या लगेच जर आम्हाला हे मागणी करायची असेल तर सर आपण एक ते करू शकता की असलेल्या सेंटरचं शिफ्टिंग करून ते जर आम्हाला लातूरला दिलं तर ते ताबडतोब 8-15 दिवसामध्ये, म्हणजे तुम्ही आलात, तुम्हाला पाहिलं आणि तुम्हाला जिंकलं असं जे वर्णन केलं जातं तसं तुम्ही ते करू शकता. म्हणून माझी विनंती आहे की आम्हा सगळ्या लातूरकरांसाठी आपण आज एक चांगली गिफ्ट देऊन जावं आणि असलेल्या सेंटरमधून एक सेंटरचं जर हेडक्वार्टर लातूरला केलं, आमच्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर जागा देऊ शकणारे दानशूर आहेत, व्यासपीठावर बसलेले अनेक दानशूर आहेत, अनेक उद्योगपती आहेत, त्यामुळे आम्हाला जागेची अडचण येणार नाही. आणि अभिमन्यूजी पवारसारखे व्यक्तिमत्व आहे ते अत्यंत उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसच्या निकटवर्ती आहेत, ते या जागेमध्ये आम्हाला मदत करू शकतील. संजयजी बनसोडे आता कॅबिनेट मंत्री आहेत, सुधाकरजी शृंगारे आहेत, हे सगळेजणच जागेमध्ये मदत करतील. त्यामुळे एक मोठं असं एक शैक्षणिक हब टेक्निकलचं. आणि आमची अशी सर कल्पना आहे की जे म्हणालो मी की पुढे काय करायचं, तर योगायोगानं आम्ही जे 4 जण निवडून आलो त्याच्यातले आज अशोकजी शेल्लाळकर हेही आपले कार्यकर्ते आहेत, कोळंबे सरही नांदेडचे कार्यकर्ते आहेत, कोळंबे सर अत्यंत तांत्रिकदृष्ट्या एकदम एक्सपर्ट आहेत. तर आमची अशी कल्पना आहे सर की या विद्यापीठाचं, बाटू विद्यापीठाचं भारतात तर नाव होईलच, परंतु आत्ता जे हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीचं नाव घेतलं तर त्या तोडीची युनिव्हर्सिटी ही बाटू युनिव्हर्सिटी व्हावी, याच्यासाठी आम्ही 5 वर्ष नक्कीच प्रयत्न करू आणि तुमच्या नेतृत्वाखाली जे जे काही करता येईल तर जगातले सगळे विद्यार्थी या बाटूच्यामध्ये यावे आणि स्टॅनफोर्डकडं किंवा तिथल्या विद्यापीठामध्ये जे अमेरिकेमध्ये जे सगळं जे क्रियान्वयन चालतं ते नुसतं शैक्षणिक याच्यावर चालतं आणि ते मोठ्या प्रमाणावर भारतातले विद्यार्थी जातात. तर याच्यापेक्षा एक मोठं सेंटर आपण जर बाटूमध्ये केलं ते योगायोगानं शिवाजी महाराजांची 350वी जन्मशताब्दी आहे आणि त्या मानानं आपण जर इथं शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी रायगडाला असा जर निर्णय घेतला तर नजीकच्या 5-10 वर्षात नक्कीच ते स्टॅनफोर्ड किंवा हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या प्रतीचं होईल असा मला विश्वास वाटतो. या विद्यापीठाच्या बरोबरच आत्ता मी शेवटी अनेक जणांनी जे वर्णन केलं की कार्यकर्ता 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 आणि थोडंसं जिद्दी कार्यकर्ता असं जे वर्णन केलं, तर त्याच अनुषंगानं मी अकॅडमिक काउन्सिल आमची जी आहे ती गेल्या गेल्या पहिल्या बैठकीच्या नंतरच मी प्रस्ताव मांडला आणि मी रायगडावर जेव्हा जाऊन आलो आणि शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं तर त्यावेळेस मला असं वाटलं की 1 लाख विद्यार्थी हे या विद्यापीठाच्या अंतर्गत येतात. तर या विद्यापीठांना पहिल्या वर्षी म्हणजे NIT कॉलेजेसमधून, IIT कॉलेजेसमधून आणि आत्ता मोदीजींनी नवीन शैक्षणिक धोरण सांगितलं आहे त्याच्यामध्ये नॉलेज इन एड अशा प्रकारचा एक सब्जेक्ट आहे की मुलांना, विद्यार्थ्यांना जे रेग्युलर नॉलेज आहे त्याच्यासोबत ॲडिशनल नॉलेज दिलं पाहिजे. म्हणून मी आत्ता अकॅडमिक काउन्सिलला पत्र दिलं आहे की पहिल्या वर्षाच्या पहिल्या सेमिस्टरला शिवाजी महाराजांचा रायगडचा इतिहास, शिवाजी महाराजांचा रायगडचा किल्ला, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि शिवाजी महाराजांचं जे एक मॅनेजमेंट गुरु म्हणून वर्णन केलं जातं, ज्याचं गिरीश लखोटिया यांनी पुस्तक लिहिलं आहे की मॅनेजमेंट गुरु शिवाजी महाराज, तर त्या मॅनेजमेंट गुरुचा अभ्यास या इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना व्हावा पहिल्या सेमिस्टरला. आणि दुसऱ्या सेमिस्टरला जी बाबासाहेबांची प्रतिमा जगभर आहे आणि जगामध्ये बाबासाहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे, भारतात तर तो आहेच आहे आणि महाराष्ट्रात तर असण्याचं म्हणजे एक मोठं वैभव महाराष्ट्राचं जे आहे ते परमपूजनीय बाबासाहेब आहेत. तर बाबासाहेबांच्या नावानं एक सेकंड सेमिस्टरला पेपर असावा 50 मार्काचा, की ज्याचे क्रेडिट मिळतात असं म्हणून मी सर अकॅडमिक काउन्सिलमध्ये हा विषय दिलेला आहे. त्यामुळं नॉलेज इन एजच्या ह्याच्यामध्ये आपण अकॅडमिक काउन्सिलमध्ये, एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये आपण घेऊया. आणि पुढच्या जूनपासून असे 50-50 मार्काचे दोन विषय आहेत, त्याच्यामध्ये बाबासाहेबांविषयीचे अनेक मतं दुमतं आहेत की बाबासाहेब आणि कम्युनिझम, बाबासाहेब आणि राष्ट्रवाद, बाबासाहेब आणि इस्लाम, बाबासाहेब आणि कम्युनिस्ट, असे अनेक, बाबासाहेब आणि निजाम, असे अनेक प्रकारचे विषय आहेत. तर 6-7 चॅप्टर्स घेऊन बाबासाहेब आणि धर्मनिरपेक्षता, बाबासाहेब आणि राज्यघटना, असे अनेक विषयांचं एक एक चॅप्टर करून त्या इंजिनिअरिंगच्या पहिल्या विद्यार्थ्यांना बाबासाहेब हे समजले पाहिजेत आणि या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना शिवाजी महाराज हे समजले पाहिजेत. अशा प्रकारचा आम्ही आमचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत त्यांनाही आम्ही निवेदन देऊ. त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांनाही निवेदन देऊ. आमच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये माननीय कुलगुरू आमच्यासोबत असतीलच, एक्झिक्युटिव्ह काउन्सिल मेंबरचे आजचे आज मुद्दामून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत तेही या सगळ्या निर्णयामध्ये असतील. आणि काल जसं नाशिकला मी सरांना विनंती केली की काल जसं नाशिकला तरुणांचा मोठा मेळावा झाला तसं आज शिवाजी महाराजांची 350वी शताब्दी आहे. या 350व्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने रायगडाच्या किल्ल्यावर सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांचा मोठा असा तरुणांचा मेळावा घेऊन तिथं पुन्हा आपण एकदा माननीय मोदीजींना बोलवावं. आणि माननीय मोदींनी कधीही, मी त्यांना सांगितलं की 10 वर्षापूर्वी ते रायगडावर आले होते आणि 350 वर्षाचा कार्यक्रम असल्यामुळे ते कधीही या 5-6 महिन्यामध्ये रायगडावर नक्की येतील, कदाचित ते निवडणुकीच्या पूर्वी पण येतील. त्यामुळं आपण मोठ्या प्रमाणावर सगळे करून 350 महाविद्यालयांचं एकत्रीकरण असं जर रायगडावर करता येईल तर तेही आम्ही करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळं आमची जी काही निवड करत असताना शासनाने माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रकांतदादा पाटील, आपण ज्यांचं अनेक जणांनी नाव घेतलं ते माननीय नितीनजी गडकरी असतील, तर त्या नियुक्तीमध्ये या सगळ्यांचंच सहकार्य, सगळ्यांचंच योगदान आहे. त्यामुळे सगळ्यांचं पुन्हा एकदा आम्ही आभार मानतो. आणि शेवटी एक भगवद्गीतेचा श्लोक सांगून मी माझं बोलणं संपवतो की आपण हे जे काही सगळं करतो ते भगवद्गीतेच्या एका श्लोकामध्ये सांगितलं आहे की यत् करोषि यजश्नांसी यज्जुहोसी ददासी यत् यत् तपस्यसि कौंतेय तत् कुरुष्व मदर्पण. की जे जे काही करतोस ते तू सगळं दान करतोस, जे खातोस तेही तू मला दान करतोस, जे काही पितोस तेही तू मला दान करतोस, जे काही हवन करतोस तेही मला दान करतोस, जे द्रव्य दान करतोस तेही मला दान करतोस. असं भगवान कृष्णाने म्हणलेलं आहे. त्यामुळं मदर्पण म्हणजे मी सगळं समर्पण करतो, तर तशा प्रकारचं आमच्या जीवनामध्ये परमवैभवाला जर देश न्यायचा असेल तर आपल्यामध्ये सगळ्यामध्ये समर्पण वृत्ती पाहिजे. तीच समर्पण वृत्ती परमेश्वराने आगामी काळामध्ये आमच्यामध्ये ती अंतर्भूत करावी, तीच कायम ठेवावी अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.